तर मंडळी, मी आता आहे शिरोळ या ग्रामी. इथे श्री दत्त महाराजांच्या नृसिंह सरस्वती अवतारातील भोजपात्र दत्त मंदिर आहे. तर मंडळी, याची आख्यायिका अशी सांगितली जाते की कृष्णा व पंचगंगा या नद्यांच्या परिसरात शिरोळ या पंचक्रोशीत श्री गुरु दत्तात्रयाचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी यतिरूपाने शके 1364 ते 1376 असे 12 वर्ष वास्तव्यास होते. श्री नृसिंह सरस्वती महाराज हे दररोज भिक्षेसाठी शिरोळा या पंचक्रोशीत जात. एके दिवशी स्वामी शिरोळा ग्रामात श्री गंगाधर पंत कुलकर्णी यांच्या घरी भिक्षेसाठी गेले असता त्यांच्या गृहिणीने महाराजांसाठी जोंधळ्याच्या कण्या शिजवल्या. पण त्या शिजवलेल्या कण्या म्हणजेच भिक्षान्न वाढण्यासाठी त्यांच्या घरी पात्रच नव्हते. जेव्हा हे महाराजांना समजले तेव्हा श्री स्वामी नृसिंह सरस्वतींनी एक पाषाण म्हणजे दगड उचलून आणला व त्यावर प्रोक्षण करून म्हणजेच पाणी शिंपडून प्रणव ओम असे लिहून त्यावर भिक्षान्न वाढण्यास सांगितले. आणि तेच पाषाण म्हणजे आज आपण पाहत असलेले शिरोळा ग्रामीचे श्री दत्तगुरू भोजनपात्र मंदिर. या पाषाणावर दुग्धाभिषेक केल्यावर आजही दत्तप्रभूंच्या 5 बोटांचे ठसे स्पष्ट दिसतात व त्या बोटांच्या ठशावर आपणास शंख, चक्र, पद्म आदी चिन्हे दिसतात. आणि या घडलेल्या संपूर्ण प्रकाराचा आपणास मंदिराच्या आतमध्ये ताम्रपटावरती त्याचा उल्लेख म्हणजेच कोरीव काम केलेले आपल्याला दिसून येते. जर तुम्ही या मंदिरात आलात तर इथे तुम्हाला त्याचं प्रात्यक्षिक बघता येईल मंडळी.
तर मंडळी, तुम्ही शिरोळा या ग्रामी या आणि अवश्य श्री दत्त भोजनपात्र मंदिरास भेट द्या. जर मंडळी अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे vlogger kaka. तसेच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा, जेणेकरून स्वामींचे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचतील. मंडळी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री दत्तगुरु महाराज की जय.